जी काळाची चाल आहे ती भक्तांची ढाल आहे. क्षणात बदलेल सृष्टीचा तो महाकाल महाकालेश्वर आहे. जय जय महाकाल. श्री शिवाय नमस्तुभ्यम. ओम नम शिवाय. हर हर महादेव. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना हा अतिशय पवित्र मानला जातो, कारण श्रावणातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व अतिशय वेगवेगळे आहे. यातील सर्वात महत्त्वाचे व्रत म्हणजे श्रावण सोमवार. श्रावण महिन्यात देवादिदेव महादेवासोबत देवी माता पार्वतीची सुद्धा पूजा केली जाते. या काळात महादेवाची, शंकराची मनोभावे पूजा केल्याने आपल्याला सकारात्मक फळ मिळते. हा संपूर्ण महिना महादेवाला समर्पित आहे. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. देवादिदेव महादेवाच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. आता 26 ऑगस्ट 2024 रोजी चौथा श्रावणी सोमवार येत असून या दिवशी कृष्ण जन्माष्टमी सुद्धा आलेली आहे. श्रावणी सोमवार या निमित्ताने आपण शिवपिंडीवर शिवामूठ ही जवस अर्पण करणार आहोत. त्याच प्रकारे काही प्रभावशाली उपायसुद्धा पाहणार आहोत, ज्यामुळे भगवान शिवशंकराची कृपादृष्टी कायम आपल्यावरती राहील. ज्या गोष्टी आपल्याला काट्याप्रमाणे टोचतात, म्हणजेच आपल्या जीवनातील जी काही संकटे असतात त्यांना आपण आपल्या जीवनातील काटे म्हणतो. भगवान शिवशंकर म्हणजे साक्षात निर्गुण असे रूप आहेत, त्यांची त्यागाची मूर्ती आहेत आणि भगवान शिवशंकरांना अन्याय हा अप्रिय आहे. ते स्वतः म्हणतात, तुम्हाला ज्या गोष्टी त्रास देतात त्या गोष्टी तुम्ही माझ्याजवळ आणून सोडा आणि मी तुमचं रक्षण करेल, मी तुम्हाला संकटातून तारेन. म्हणूनच भगवान शिवशंकरांना सृष्टीचे तारणहार असे म्हटले जाते. आणि सध्या तर श्रावण महिना चालू आहे आणि भगवान शिवशंकराच्या हातामध्ये सृष्टीचा संपूर्ण कारभार आहे. श्रावण महिन्यामध्ये मनापासून केलेली शिवसेवा कधीही वाया जात नाही, कारण या महिन्यामध्ये शिवतत्व जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असल्यामुळे केलेल्या शिवसेवेचा त्वरित फळ मिळते. चौथ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ ही जवस असून सोमवारी शिवलिंगावर ती जवस मनोभावे अर्पण केल्याने खूप दिवसापासून तुमच्या आयुष्यामध्ये समस्या, दुःख येत असेल तर जवस मनोभावे समर्पित केल्याने त्यातून मार्ग निघतो. घरामध्ये सतत वादविवाद, काही क्लेश असेल तर तोही नष्ट. भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावर शिवामूठ जवस समर्पित करताना हा जाप म्हणावा. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा. मनातल्या मनात पूर्ण कर रे देवा असे 3 वेळा म्हणावे. आता मैत्रिणींनो, श्रावणातील चौथ्या सोमवारी भगवान शिवशंकरांचे काही प्रभावशाली उपाय केल्याने भगवान शिवशंकर आपल्या भक्तांचे सर्व दुःख दूर करतात. नंबर 1, नंदीच्या कानात आपली इच्छा कशी सांगावी? आपण जेव्हा भगवान शिवशंकराकडे आपल्या मनातील गोष्ट सांगत असतो की मी खूप दुःखी आहे, माझ्या जीवनात ही खूप तकलीफ आहे, बाबा भोलेनाथ बेलपत्राच्या 2 जे पाने असतात त्या बेलाला एक छोटीशी दांडी असते, त्या ठिकाणी आपल्या करंगळीजवळील बोट आणि अंगठ्याने धरून जेव्हा आपण नंदीच्या कानात सांग तेव्हा ते बेलपत्र नंदीवर हात ठेवून मग आपल्या मनातील इच्छा नंदीश्वर महादेवाला सांगावे. ते बेलपत्र अशोक सुंदरीवर मनोभावे समर्पित करावे. असे केल्याने देवादिदेव महादेव भोलेनाथ माता पार्वतीचे सर्व ऐकतात आणि आपली इच्छा लवकर पूर्ण करतात. नंबर 2, शिवलिंगाला माथा लावण्याने भगवान शिवशंकर आपल्या भाग्यात नसलेले दुःख, त्रास, आपल्या नशिबात कितीही वाईट लिहिलेले असेल, फक्त आपले डोके शिवलिंगाला स्पर्श झाल्याने आपल्या नशिबात कितीही उलटे लिहिलेले ते सुलटे होण्यास सुरुवात होते. नंबर 3, शिवमहापुराणात सांगितलेला उपाय. आपले एखादे काम सतत अडखळून पडत असेल, खूप परेशान झालेला असाल, खूप प्रयत्न करता पण ते काम होत नसेल तर तुपाच्या दिव्यामध्ये काळी तीळ टाकून श्रावणी सोमवारी महादेवाच्या मंदिरासमोर तुमरू का महादेव या देवादिदेव महादेवाचे नाव घेऊन तो दिवा प्रज्वलित करावा आणि मनापासून निवेदन करावे की तुमचे काम लवकर पूर्ण व्हावे. नंबर 4, लग्नाच्या पत्रिकेत किंवा कुठल्याही तुमच्या कुंडलीमध्ये दोष असेल तर श्रावणातील किंवा येणाऱ्या कुठल्याही मासिक प्रदोष करावा. तो कसा करावा? प्रदोषला तिखट खाल्लेले चालत नाही, गोड खावावे, फळे किंवा गोड खिचडी खावावे, मिठाचे पदार्थही चालत नाहीत. नंबर 5, प्रदोष काळामध्ये 6 ते 7:30 या काळामध्ये पूजा झालीच पाहिजे. आपल्या जीवनात अनेक प्रकाराचे संकट येत असतील, आपले काम होत नसतील, काही केलं तरी आपण अपयशी ठरत असाल, आपल्याला यश येत नसेल आणि आपल्याला दुःख सोडायला तयार नसतील तर त्यांच्यासाठी जो प्रदोष काळ आहे म्हणजे सायंकाळचे 6 ते 7:30 पर्यंत हा जो टाईम आहे हा, तर या काळामध्ये तांब्याभर पाणी भगवान शिवशंकराच्या शिवपिंडीवर समर्पित केल्यानंतर आपल्याला मिळणारा जो आनंद आहे तो प्रदोष काळाचा आहे असे म्हटले जाते. नंबर 6, जेव्हा आपला मुलगा परीक्षेत जात असेल, बेलाचे जे मधले पान असते त्याला मध लावून त्या मुलाच्या हाताने महादेवाच्या पिंडीला समर्पित करायला सांगावे. तर मुलाच्या केलेल्या अभ्यासामध्ये स्मरण राहते आणि यश मिळते. नंबर 7, सुख समृद्धीसाठी उपाय. आपल्या आराध्य दैवत महादेवाचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर सोमवारी सायंकाळी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला गंगाजल मनोभावे अर्पण करावे. गंगाजल अर्पण करताना ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. असे केल्याने भगवान शिव तुमच्या उपासनेने प्रसन्न होऊन आणि तुम्हाला सुख समृद्धीचे आशीर्वाद देतात. नंबर 8, नोकरी आणि व्यवसायासाठी उपाय. नोकरी व्यवसायातील अडचणीपासून मुक्ती मिळवायची असेल तर सोमवारी संध्याकाळी भोलेनाथ मंदिरात जाऊन शिवलिंगावरती मधाची धार मनोभावे अर्पण करावी. या उपायाने नोकरी आणि व्यवसायात येणाऱ्या अडचणी दूर होतील. नंबर 9, संपत्ती वाढीसाठी उपाय. सोमवारी सायंकाळी भगवान शंकराला किंवा पिवळ्या चंदनाचा तिलक लावल्याने घरात कधीही धनाची कमतरता भासत नाही. चंदनाचा गुणधर्म हा थंड असतो आणि भगवान शंकराला चंदनाचा तिलक लावल्याने उत्तम मानले जाते. नंबर 10, प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याचा उपाय. जर एखाद्या व्यक्तीला त्याची कोणतीही इच्छा पूर्ण करायची असेल तर त्याने शंकराची पूजा करताना भोलेनाथाला फुले, नैवेद्य, अक्षता अर्पण करावे. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि तुम्ही तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करण्याचे आशीर्वाद देतात. नंबर 11, शिवलिंगावर आपण पहिले बेलपत्र वाहिल्यानंतर जल वाहत असाल तर ते रोगमुक्तीसाठी असते. खूप जास्त स्वास्थ्य तकलीफ असेल तर पहिले एक लोटा शुद्ध गाईचे दूध आणि एक लोटा पाणी शिवलिंगावर एक बेलपत्र ठेवून मग समर्पित करावे. तुमची इच्छा नक्की पूर्ण होते. नंबर 12, कधी जीवनात अडचणी पडला तर तुम्हाला वाटत असेल खूप अडचणीत पडलो आहोत, तर एक समस्या सुटत नाही तोपर्यंत दुसरी समस्या येत असेल तर एक काम जरूर करा. बेलाच्या झाडाखाली मुळापाशी लाल चंदन मिश्रित एक लोटा जल प्रत्येक श्रावणी सोमवारी अर्पण करायला सुरुवात करा. आता 3 श्रावणी सोमवार गेले आहे तर येणाऱ्या श्रावण सोमवारपासून तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करा. ज्या काही तुमच्या अडचणी आहेत त्या हळूहळू सुटायला सुरुवात होईल. नंबर 13, श्रावण सोमवारी भगवान शिवाला जल अर्पण केल्यानंतर थोडेसे उरलेले जल जर नंदेश्वर महादेव म्हणजे नंदी जो उठलेला पाय असतो म्हणजे उंच पाय असतो त्यापाशी जल समर्पित करावे. नंदीच्या उजव्या कानात आपले डोळे बंद करून भगवान नंदीश्वराच्या कानामध्ये सुयशाचे नाव घेऊन जो आपली कामना हळूहळू नंदीच्या कानात बोलून जातो त्याची प्रत्येक मनोकामना 3 ते 3.5 महिन्यामध्ये पूर्ण होते. सुयशाचं नाव घेऊन नंदेश्वर महादेवाला शिवाला समर्पित करून देतात. नंबर 14, जीवनामध्ये कधी समस्या आली तर त्या समस्यावर काहीच मार्ग निघत नसेल तर ज्या शिव मंदिरामध्ये तुम्ही पूजा करायला जाता, पूजा उपासना आराधना करायला जाता त्या शिवाच्या आसपास एखाद्या बेलपत्राच्या झाडाला शोधावे. त्यावेळी बेलपत्राच्या झाडाखाली जाऊन एक मुगाचा दाणा आणि एक तांदळाचा दाणा तिथे जो काही कंकर आहे त्या कंकरांना शिव मानून समर्पित करावे.
एक लोटा जल समर्पित करावे. भोले बाबा आपली इच्छा मनोकामना सोडवून देतील. नंबर 15, शिवमंदिरामध्ये वाहिलेले बेलपत्र तुम्ही घेत असाल तर ते बेलपत्र घेण्याअगोदर भगवान शिवशंकराच्या समोर हात जोडून मला हा रोग आहे, हा आजार आहे किंवा ही समस्या आहे, या रोगासाठी मला औषधाच्या रूपात हे बेलपत्र द्या, तर ते बेलपत्र औषधी या रूपात भगवान भोलेनाथाकडून मागून आणा आणि ते खा. आपल्या शरीराला औषध म्हणून लागेल आणि आराम मिळेल. नंबर 16, जर तुम्ही प्रदोष व्रत करू शकत नसाल तर तुमच्याकडून उपवास होत नसेल तर तुम्ही मंदिरात पण जाऊ शकत नसाल तर मंदिरात दिवा लावू शकत नसाल तर प्रदोष व्रताच्या दिवशी प्रदोष काळामध्ये आपल्याच दरवाजापाशी देवादिदेव महादेवाचे स्मरण करून लक्ष्मी व्रतासाठी धन प्राप्तीसाठी एक दिवा प्रज्वलित करावा. नंबर 17, सोमवारी फक्त भगवान शंकराचीच नाही तर संपूर्ण शिवकुटुंबाची पूजा करा. यानंतर शिवचालिसा किंवा शिवाष्टकाचे पठण करावे. यामुळे भगवान शिवशंकर प्रसन्न होऊन तुमची सर्व मनोकामना पूर्ण करतात. नंबर 18, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी सोमवारी शिवलिंगावर पांढरे चंदन लावा. यावेळी तुमची इच्छा मनातल्या मनात भगवान शिवशंकरांना सांगा. यानंतर भगवान शंकराला बेलपत्र आणि धोत्र्याचे फूल मनोभावे अर्पण करा. 19, नोकरीत संकट येत असेल किंवा व्यवसाय नीट चालत नसेल तर सोमवारी शिवलिंगाला दूध अर्पण करावे. त्यानंतर हे दूध तांब्याच्या भांड्यात गोळा करा आणि हे दूध तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा कार्यालयात शिंपडा. यावेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा सतत जप करा, त्यामुळे तुम्हाला नक्की मार्ग मिळेल. 20, कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा प्रज्वलित करावा आणि विष्णू सहस्रनामाचा विधिपूर्वक एक पाठ करा आणि तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी प्रार्थना करा. असे म्हणतात हा उपाय केल्याने तुमच्या करिअरमध्ये कोणतेही अडथळे येणार नाहीत. नंबर 21, जर मुलाला कोणताही आजार असेल तर कृष्ण जन्माष्टमी दिवशी आणि श्रावणातील चौथ्या सोमवारच्या दिवशी आई किंवा वडिलांनी भगवान विष्णूंना तांदूळ किंवा गहू मनोभावे अर्पण करा. त्यानंतर ते तांदूळ गरीब लोकांना दान करा. नंबर 22, जर तुम्हाला मूल होण्याची इच्छा असेल तर श्रावणी सोमवारी किंवा कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी पिवळ्या ताज्या फुलांचा हार बनवून भगवान विष्णूला मनोभावे अर्पण करा. तसेच देवाला चंदनाचा तिलकसुद्धा लावा. नंबर 23, तुम्हाला तुमच्या आयुष्यात यश आणि नातेसंबंधामध्ये सुसंवाद राखायचा असेल तर सोमवारच्या दिवशी आणि कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही पाचमुखी रुद्राक्षाची सुद्धा मनोभावे पूजा करून ते गळ्यात धारण करावे. यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. नंबर 24, जर तुम्हाला तुमच्या मुलांचे अभ्यासिक वातावरण चांगले करायचे असेल, करिअर चांगले करायचे असेल तर श्रावणी सोमवारच्या दिवशी आणि कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुमच्या मुलांच्या कपाळाला लाल चंदन लावा किंवा गरजू व्यक्तींना पिवळे कपडे भेट म्हणून द्या. नंबर 25, जर तुम्हाला तुमच्या मुलांची आर्थिक बाजू मजबूत करायची असेल तर सोमवारच्या दिवशी 5 पांढरे फुले घ्या आणि त्या फुले मनोभावे शिवलिंगावरती समर्पित करावे. त्या फुलांची सुद्धा मनोभावे पूजा करावी. पूजेनंतर त्यांना लाल कपड्यात बांधा आणि सदैव त्यांच्याजवळ ठेवण्यासाठी मुलांकडे द्या. नंबर 26, जर तुमच्या मुलाला शैक्षणिक क्षेत्रात विशेष यश मिळवायचे असेल तर यश मिळवण्यासाठी सोमवारच्या दिवशी स्नान वगैरे करून भगवान श्री हरी विष्णूंची यथायोग्य पूजा करा आणि पूजेच्या वेळी विद्या यंत्राची स्थापना करा. पूजेनंतर ते यंत्र उचलून तुमच्या मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत स्थापित करा आणि तुमच्या मुलाला त्या यंत्राच्या रोज पाया पडण्यासाठी सांगावे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा आणि शिवभक्त असाल तर लाईक नक्की करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.